रोज रोज तर नाश्त्याला वेगळं काय बनवायचं, पोहे उपमा खाऊन तर कंटाळा येतोच, आठवड्यातून एकदा तरी ढोकळ्याची आठवण येतेच. तर आज आपण अगदी परफेक्ट हलवाई स्टाईल मस्त असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार ढोकळ्याची रेसिपी पाहणार आहोत. बऱ्याचदा तुम्ही ढोकळा बनवलाही असेल आणि खाल्लाही असेल, परंतु दरवेळी ना ढोकळा आपला सारखा होतच नाही. कधीतरी जो ढोकळा आहे ना तो खाली बसतो, असा मऊसूद जाळीदार तयार होत नाही. परंतु आज मी तुम्हाला ढोकळ्याची अशी परफेक्ट रेसिपी सांगणार आहे ना, ज्यामुळे तुमचा जो ढोकळा आहे ना दरवेळी अगदी पहिल्यासारखाच मऊ लुसलुशीत जाळीदार होणार आहे. कधीच तुमची ढोकळ्याची रेसिपी फसणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि ह्या ढोकळ्यासोबत ना अगदी झटपट तयार होणारी मस्त अशी आणि झटपट तयार होणारी दाटसर अशी चटणीची सुद्धा रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा.
सर्वप्रथम हे जे साहित्य आहे त्याचं मी वजनी प्रमाण तुम्हाला अगोदर सांगणार आहे आणि त्यानंतर ह्याचं मी तुम्हाला वाटीने सुद्धा प्रमाण सांगणार आहे, कारण बऱ्याचदा प्रत्येकाकडे वजन काटा असतोच असं नाही. तर त्यासाठी सर्वात अगोदर वजनी प्रमाण इथे सांगते. अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव किलो बेसन पीठ घेतलेलं आहे, घरातलंच बेसन पीठ या ठिकाणी मी वापरलेलं आहे. त्यानंतर पंचवीस ग्रॅम साखर घेतलेली आहे. सोबतच इथे मी सात ग्रॅम एवढं लिंबू सत्व, याला सायट्रिक ॲसिड असं म्हणतात किंवा लिंबू फूल असेही म्हणतात, तर हे सुद्धा सात ग्रॅम आणि सात ग्रॅम इथे मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी पंधरा ग्रॅम एवढं तेल घेतलेलं आहे आणि पाच ग्रॅम एवढं आपल्याला खाण्याचा सोडा घ्यायचा आहे. पाव चमचा आपल्याला इथे पिवळा रंग लागलेला आहे. या ठिकाणी आपल्याला हळद अजिबात वापरायची नाही. आता हे जे बेसन पीठ आहे ते आपल्याला चाळणीने छान असं चाळून घ्यायचं आहे. आता जे पीठ आहे ते आपण मोजून घेऊया. घरातलीच वाटी फिक्स केलेली आहे किंवा मेजरिंग कप असेल तो घ्यायचा. आता घरातल्याच एका वाटीने मोजून बरोबर आता पहिली वाटी यामध्ये घातलेली आहे. जे पीठ आहे ते ह्या चाळणीमध्ये टाकून घेतलं. ही दुसरी वाटी भरलेली आहे. त्यानंतर अर्धी वाटी, तर टोटल बरोबर अडीच वाट्या पीठ आपलं हे अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव किलो पिठामध्ये बसलेले आहे. तर हे अडीचशे ग्रॅम जे पीठ आहे मी वजनी घेतलेलं होतं आणि वाटीनेही तुम्हाला मी मोजून दाखवलं. आता छान असं चाळून घेतलेलं आहे. बाकीचे सुद्धा जिन्नस आता घरातलं एक पोहे खाण्याचा चमचा आहे त्याने मोजून घेऊया. तर साखर घेतलेली आहे दोन चमचे आणि बरोबर अर्धा म्हणजे अडीच चमचे साखर आपल्याला या पिठामध्ये टाकायची आहे. त्यानंतर जे लिंबू सत्व आहे ते सुद्धा मोजून घेऊया. तर बरोबर एक चमचाभर हे लिंबू सत्व आपण यामध्ये टाकून घेऊया. जर लिंबू सत्व नसेल तर एक अख्ख्या लिंबाचा रस तुम्ही यामध्ये घालू शकता. जे मीठ आहे ते आता तुम्हाला सांगते, तर अर्धा चमचा हे मीठ भरलेलं आहे. तर अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. त्यानंतर पाव चमचा आपल्याला खाण्याचा पिवळा रंग टाकायचा आहे.
इथे आपण हळद वापरणार नाही आहे, तर त्याऐवजी इथे पाव चमचा पिवळा रंग टाकलेला आहे. सर्व जिन्नस छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर हे पीठ भिजवत असताना पाण्याचं सुद्धा अचूक प्रमाण मी आता तुम्हाला इथे सांगणार आहे. तर मी अडीचशे ग्रॅम एवढं पाणी घेतलेलं होतं. आता वाटीने मी तुम्हाला मोजून दाखवते. सेम वाटीने, ज्या वाटीने बेसन पीठ मोजलं अगदी त्याच वाटीने सुरुवातीला एक वाटी पाणी आपण टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे पीठ मिक्स करायचं आहे. पाणी आपल्याला एकदाच टाकायचं, थोडं थोडं करून आपल्याला ह्या पिठामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. तर अडीचशे ग्रॅम पाणी या ठिकाणी घेतलेलं होतं. सुरुवातीला एक वाटी पाणी टाकलं, आता ही दुसरी वाटी. आता यातले आपल्याला अगदी थोडं थोडं टाकायचं आहे, कारण सुरुवातीला एक वाटी टाकल्यामुळे पाण्याचा अंदाज घेत घेत हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. तर पीठ भिजवत असताना पिठाचं जे डायरेक्शन आहे ते आपल्याला एकाच बाजूला फिरवायचं आहे, नाहीतर आपण उलटसुलट जर फिरवलं तर ढोकळ्यामध्ये जाळी व्यवस्थित पडणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. ही सुद्धा आपली एक खास महत्त्वाची टिप्स आहे. तर सुरुवातीला एक टिप्स सांगितली की पीठ आपल्याला छान चाळून घ्यायचं. दुसरी टिप्स म्हणजे हे पीठ आपल्याला एकाच डायरेक्शननी फिरवायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ छान असं एकाच डायरेक्शननी फिरवून घेणार आहोत. मध्यम घट्ट हे पीठ आपल्याला ठेवायचं आहे, अजिबात जास्त पातळ नाही की घट्ट नाही. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल. तर आता जी दुसरी वाटी होतं त्यातलं जे पाव वाटी पाणी या ठिकाणी उरलेलं आहे, म्हणजे सुरुवातीला एक वाटी आणि त्यानंतर पाऊण वाटी पाणी आपण हे पीठ भिजवण्यासाठी वापरलेलं आहे. तर ह्या पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहून घ्या. एवढं पाणी आता उरलेलं आहे. आता हे पाणी आपण साईडला ठेवून देऊया. पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला अशीच ठेवायची आहे आणि हे पीठ भिजवत असताना आपल्याला हे पाच ते सात मिनटं सतत अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे एकाच डायरेक्शननी. जोपर्यंत पिठाचा रंग जो आहे हलकासा लाईट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे. ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे. ढोकळ्याला जाळी छान पडावी यासाठी जोपर्यंत पीठ हलकं होत नाही तोपर्यंत हे आपल्याला फेटायचं आहे. साधारणतः पाच ते सात मिनटं हे फेटून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे तेल. तर तेल आपल्याला शेंगदाण्याचं सोडून इतर कुठलंही तेल तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर ते सुद्धा आपण दोन चमचे टाकलेलं होतं. तर पंधरा ग्रॅम तेल घेतलेलं होतं, म्हणजे दोन चमचे तेल आपण ह्यामध्ये टाकलेलं आहे. आता तेल टाकल्यानंतर सुद्धा हे पीठ आपल्याला छान असं एकजीव करायचं आहे, छान असं फेटून घ्यायचं आहे. ढोकळा बनवत असताना हीच थोडीशी महत्त्वाची प्रोसेस आहे, त्यामुळेच आपला जो ढोकळा आहे हा परफेक्ट होणार आहे.
त्यामुळे
त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे की ही जी स्टेप आहे ती आपल्याला अजिबात स्किप करायची नाही. तर पीठ पहा काय मस्त असं स्मूथ असं टेक्स्चर या पिठाला आलेलं आहे आणि पिठाचा रंगसुद्धा हलका झालेला आहे. त्यानंतर हे आपण पाच मिनिटासाठी झाकण ठेवूया. पाच मिनिटं झाल्याच्या नंतर आपण लगेच ढोकळा बनवायला घेऊया. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही हे जास्त वेळासाठी सुद्धा ठेवू शकता. पाच मिनिटं इथे झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे सोडा. तर या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तर दरवेळेला आपण एक चूक करतो, जेव्हा जो सोडा घेतो चमच्याने लगेचच टाकून घेतो. तर हलवाई काय करतात, ते अशा पद्धतीने हातावर घेतात आणि अशा पद्धतीने हात अजिबात न उचलता हे जे पिठामध्ये तो व्यवस्थित मिक्स करतात. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल पीठ काय मस्त असं फुलत आहे. तर हीच ती खास ट्रिक आहे हलवाईची, जे ढोकळा बनवत असताना वापरतात. तर आपण काय चूक करतो, जेव्हा सोडा घेतो तो चमच्याने टाकतो, विस्करने किंवा त्यावरती पाणी टाकून तो ॲक्टिव्ह करतो. तर असं करायचं नाही, त्यामुळे ढोकळा अजिबात व्यवस्थित होत नाही आणि ढोकळा व्यवस्थित झाला नाही किंवा जाळीही छान पडते, परंतु खाताना तो घशामध्ये अडकतो. परंतु अशा पद्धतीने केला तर अजिबात घशामध्येही अडकणार नाही आणि ढोकळासुद्धा अतिशय मऊ आणि जाळीदार तयार होईल. पीठ आपलं तयार झालेलं आहे. लगेचच इथे मी कढाईमध्ये पाणी अगोदरच गरम करून ठेवलेलं होतं, ताटालाही तेल लावून ठेवलेलं होतं. आता त्यामध्येच आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे. आणि ढोकळा बनवताना अजून एक खास महत्त्वाची टिप्स, जेव्हा आपण मिश्रण वाफवण्यासाठी ठेवू त्यापूर्वी कढाईमध्ये पाणी अगोदरच उकळतं असायला हवं, तेव्हाच आपल्याला हे जे मिश्रण आहे हे ताटामध्ये किंवा जे काही भांडं असेल त्यामध्ये तुम्ही हे वाफवण्यासाठी ठेवू शकता. आता हा पंधरा मिनिटासाठी आपण वाफवून घेणार आहोत. पंधरा मिनटं अजिबात याला उघडून बघायचं नाही, नाहीतर एकदा की ढोकळ्याची वाफ गेली तर तो बसतो किंवा व्यवस्थित होत नाही. त्यासाठी पंधरा मिनिटापूर्वी अजिबात हा ढोकळा उघडायचा नाही. तर पंधरा मिनटं झालेली आहे. पंधरा मिनिटामध्ये ढोकळा आपला व्यवस्थित शिजला जातो. उघडून बघूया आणि चेक करून पाहूया. तर ताटाला थोडंसं जे मिश्रण आहे माझं चिकटल्यामुळे ढोकळ्याचा वरचा जो भाग आहे तो निघालेला आहे. टूथपिक एकदम क्लीन निघालेली आहे, म्हणजे ढोकळा अगदी व्यवस्थित शिजला गेलेला आहे. त्यानंतर गॅस बंद करूया आणि हा ढोकळा आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आता ह्या ढोकळ्याच्या वरतून लागणारा तडका तयार करून घेऊया. पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलं. तेल छान गरम झालं की लगेच आपल्याला चमचाभर मोहरी घालायची आहे. सोबतच काही हिरव्या मिरच्या मी उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेल्या होत्या, त्याही टाकलेल्या आहे. त्यानंतर कढीपत्त्याचे पाने आणि एक ग्लास पाणी आपल्याला ह्या तडक्यामध्ये टाकायचं आहे. आता यातच मी दोन चमचेवर साखर घातलेली आहे. जर तुम्हाला साखर आवडत नसेल, तुम्ही स्किप केली तरीही चालेल. तर दोन चमचे साखर टाकून घेतलेली आहे. सोबतच थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि छान मोठ्या गॅसवरती याला छान खळखळून उकळी आणायची आहे. उकळी आल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आणि तडका आपल्याला खाली उतरवून ठेवायचा आहे. हलकासा कोमट करून घ्यायचा. कोमट झाल्याच्या नंतर हा तयार केलेला तडका आपण ढोकळ्याच्या वरतून घालणार आहोत. तर तडका छान असा उकळलेला आहे. गॅस बंद करूया आणि हलकासा कोमट करून घेऊया. तर या ठिकाणी आपला ढोकळासुद्धा थंड झालेला आहे. गरम असताना अजिबात ढोकळा कट करू नका, नाहीतर तो व्यवस्थित कट होणार नाही. तर आता तडकासुद्धा हलकासा कोमट झालेला आहे, तो आता यावरतून आपण घालून घेऊया. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेऊया. तर मस्त असा हव्या त्या आकारामध्ये हा ढोकळा तुम्ही बनवू शकता. ढोकळा बनवत असताना छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली तर अजिबात ढोकळा बिघडत नाही. आणि ढोकळा बनवत असताना अजून एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला इथे सांगायची आहे की ढोकळा बनवत असताना हळद अजिबात वापरू नका, कारण हळद आणि सोडा या दोघांचा संपर्क आला तर आपला जो ढोकळा आहे हा लाल होण्याची शक्यता असते. त्यासाठी यामध्ये शक्यतो पिवळा रंगच वापरावा.
तर मस्त असा कट करून घेतलेला आहे. अगदी कट करत असताना किती स्पंजी झाला आहे हे आपल्याला समजतंच. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल काय छान अशी जाळी पडलेली आहे. परफेक्ट हलवाई स्टाईल हा ढोकळा तयार झालेला आहे. दाबल्यावर सुद्धा अगदी स्पंज तुम्हाला इथे दिसतच असेल. अगदी साधी आणि सोपी ही रेसिपी आहे. फक्त आपल्याला काही टिप्स या ठिकाणी फॉलो करायच्या आहे, त्या वापरून हा ढोकळा बनवला तर आयुष्यात कधीच तुमचा ढोकळा अजिबात बिघडणार नाही. परफेक्ट अगदी हलवाईसारखाच होणार आहे. अगदी हलवाईचीच रेसिपी आहे, त्यामुळे ज्या ज्या टिप्स मी सांगितलेल्या आहेत त्या नक्की वापरा आणि हा ढोकळा बनवा आणि कसा झाला ते सुद्धा कमेंट करायला अजिबात मला विसरू नका. हा जो ढोकळा आहे हा अगदी संध्याकाळपर्यंत जसाची तसा म्हणजे अगदी मऊची मऊच राहतो. हलवाईसुद्धा ही स्टेप आणि हीच पद्धत फॉलो करून हा ढोकळा बनवतात, त्यामुळे त्यांचा ढोकळा अगदी संध्याकाळी जरी आपण खाल्ला तरीही तो एकदम मऊ आणि जाळीदारच राहतो. अगदी तसाच हाही ढोकळा राहतो. आता यासोबत त्यांची सिक्रेट चटणीची रेसिपी पाहूया. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठभर कोथिंबीर घेतली आणि कोथिंबीरीच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला इथे घ्यायचं आहे पुदिना. एक इंच आलं घेतलं, सोबतच दोन लसणाच्या कळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, एक चमचा साखर घालूया. साखर आवडत नसेल तर स्किप केली तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ घालूया आणि हलवाई चटणी दाटसर होण्यासाठी एक सिक्रेट पदार्थ वापरतात, तो म्हणजे या ठिकाणी वापरतात ते ढोकळ्याचे पीस. त्यामुळे जी चटणी आहे ही चविष्टही लागते आणि दाटसरसुद्धा.
तर
ही आहे खास हलवाईची सिक्रेट चटणी रेसिपी. तर जरूर ट्राय करून पहा. थोडंसं पाणी टाकून मस्त अशी पातळ आणि दाटसर चटणी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. रंगही अगदी छान आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर मस्त असा ढोकळा आणि चटणी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. अगदी परफेक्ट हलवाई स्टाईल ही ढोकळा आहे आणि चटणी आहे. तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि तुमचा ढोकळा आणि चटणी कशी झाली ते मला कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.